हिंदी बिग बॉस तर संपला. गौरव खन्नाने बिग बॉसच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. तर आता चर्चा आहे बिग बॉस मराठी सीझन 6ची. हिंदीनंतर आता महाराष्ट्राचं एंटरटेनमेंट मोड ऑन होणार आहे. तर आता बिग बॉस मराठी सीझन 6 येतोय आणि हो, यावेळी आहे डबल धमाका, डबल ड्रामा आणि डबल सरप्रायझेसचा. तर यावेळी सीझन 6मध्ये येतंय ते पूर्णपणे गेम चेंजर असणार आहे. तर या पर्वात एक दरवाजा नसून तर अनेक दरवाजे असणार आहे. तर या दरवाजांबाहेर येणारा प्रकाश, त्याची विलक्षण रचना आणि त्यांमुळे तयार झालेलं रक्तमय वातावरण हे सूचित करतंय की या शोमध्ये बरेचसे ट्विस्ट अँड टर्न्स असणार आहे. रितेश भाऊने देखील सांगितलं आहे, प्रत्येक दरवाजामागून अनेक रहस्य दडलेलं आहेत. प्रोमोनेच इतकी सर्वांना भुरळ पाडली आहे, पण चाहत्यांचा सवाल अजूनही तसाच आहे, कोणते स्पर्धक झळकणार? सोशल मीडियावर अनेक चाहत्यांची यादी फिरते, अफवा फिरतायत, स्क्रीनशॉट फिरतायत, पण खरी माहिती बिग बॉस हाऊसमधून बाहेर येईलच. तर 6वा सीझन गाजवायला कोण येणार, कोणाच्या एंट्रीने होणार धडाका? तर पाहूया धमाकेदार स्पर्धकांची नावं. गिरिजा ओक, राकेश बापट, भूषण प्रधान, संजू राठोड, गौतमी पाटील, मानसी नाईक, शिवानी रांगोळे, संकेत पाठक. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारे चेहरे डॅनी पंडित, अथर्व रुके, अनुष्का माने. टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय कलाकार काजल काटे, धनश्री काडगावकर, समीर परांजपे, शिवानी सोनार, मयुरी वाघ, पियुष रानडे, खुशबू तावडे. वादग्रस्त व्यक्तिमत्व वकील गुणरत्न सदावर्ते. तर बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.